नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये आज 26 मे रोजी नेमकी पावसाची अपडेट काय असणार आहे, 26 मे रोजी राज्यातील कोणत्या भागांमध्ये पावसाचं कशा प्रकारचं स्वरूप असणार आहे, कारण गेल्या 8 ते 10 दिवसांपासून राज्यामध्ये अवकाळी अशा प्रकारचा पाऊस बरसतोय आणि आता इथून पुढं जो आहे हा पाऊस जो बरसणार आहे हा मान्सूनचा पाऊस बरसणार आहे. कारण कालच 25 मे रोजी सायंकाळी मान्सून जो आहे तो महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. मान्सून जो आहे हा तळ कोकणामध्ये दाखल झालेला आहे आणि अतिशय वेगाने त्याची वाटचाल जी आहे आता ती समोर चाललेली आहे. मान्सून यावर्षी जो जो आहे तो 12 दिवस अगोदर जो आहे तो महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. ही एक आनंदाची बाब आहे सर्व जनतेसाठी तसेच सर्व शेतकऱ्यांसाठी. त्यामुळं मान्सूनची हा जो पाऊस असेल इथून पुढं हा नेमका आता कुठल्या भागांमध्ये बरसणार आहे आजच्या तारखेमध्ये आणि कुठल्या भागामध्ये वातावरण हे स्वच्छ राहील ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. त्याबरोबरच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे सो तो सुद्धा आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज 26 मे रोजी अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस बघायला मिळणार आहे. तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये मात्र नुसते ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. यामध्ये आजच्या तारखेमध्ये सर्वाधिक पावसाची जर नोंद बघितली आपण तर पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा भाग आणि त्यानंतर जे आहे पश्चिम महाराष्ट्र व कोकणाचा भाग या भागामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद होताना आजच्या तारखेमध्ये आपल्याला दिसून येईल. यामध्ये आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता ही आपल्याला बघायला मिळेल. दिवसभर जो आहे सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम राहणार आहे. त्यानंतर 2 ते 3 वाजल्यापासून आणखीन वातावरणामध्ये त्या ठिकाणी बदल होऊन सायंकाळी 4 ते 5 वाजल्याच्या दरम्यान अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस या भागामध्ये बरसेल. मुसळधार अशा प्रकारचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये 2 वाजल्यापासूनच रिमझिम अशा प्रकारच्या पावसाला सुरुवात झालेली असणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता ही आपल्याला जाणवणार आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल, काही भागांमध्ये उन्हाचा प्रभाव देखील असेल. मात्र काही भाग ज्या भागामध्ये उन्हाचा प्रभाव आहे त्या भागामध्ये देखील दुपारी 12 वाजल्यापासून वातावरणामध्ये बदल होऊन ढगाळ वातावरण सक्रिय होऊन जाईल आणि त्याच्यानंतर जे आहे सायंकाळी 4 वाजल्यानंतर अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस आज त्या भागामध्ये बरसणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम दिवसभर असेल आणि पावसाची सक्रियता देखील आपल्याला येत्या 5 ते 6 तासांमध्ये जाणवणार आहे. पावसाचं स्वरूप जे आहे ते वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह अतिशय मुसळधार अशा प्रकारचं असेल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्यामधील पश्चिमेकडील भाग, त्याच्यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, लातूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता वर्तवण्यात येते आहे. या भागामध्ये दुपारी 3 ते 4 वाजल्यापर्यंत उन्हाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर सायंकाळी 5 वाजल्यापासून ढगाळ वातावरण सक्रिय होऊन रात्री जे आहे 8, 9, 10च्या दरम्यान जे आहे मोठ्या प्रमाणावर पाऊस बरसण्याची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात येत आहे. काही भागामध्ये जे आहे नुसतं ढगाळ वातावरण सक्रिय राहून रिमझिम पावसाच्या सरी बरसतील, तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अशा प्रकारचा पाऊस सक्रिय असेल. मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल. मात्र मोठा पाऊस या ठिकाणी वर्तवण्यात येत नाही. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बरसेल तर काही ठिकाणी पावसाच्या रिमझिम सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतर कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती काही भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाची बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये मात्र वातावरण हे स्वच्छ राहील. मोठ्या प्रमाणावर जास्त पाऊस असा प्रकारचा पाऊस जो आहे तो वर्तवण्यात येत नाही. मात्र काही भागांमध्ये जे आहे अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची सुद्धा शक्यता या भागामध्ये आहे. कारण कोकण किनारपट्टीलगतच्या भागामध्ये जे आहे पावसासाठी सक्रिय असं वातावरण असल्यामुळे या भागामध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस बरसेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो परिसर आहे या भागामध्ये पावसाची मोठी सक्रियता नाही आहे, मात्र काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस बरसताना दिसून येईल. ढगाळ वातावरणाचा परिणाम मात्र दिवसभर आपल्याला काही ठिकाणी बघायला मिळेल, तर काही ठिकाणी दुपारी 3 ते 4 वाजल्यापासून ढगाळ वातावरण हे सक्रिय दिसून येईल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये मोठीच पावसाची सक्रियता नसली तरी पण काही भागांमध्ये जे आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसेल. इतरत्र भागांमध्ये वातावरण हे स्वच्छ राहील. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमेकडील भाग, त्याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला वातावरण जे आहे स्वच्छ बघायला मिळेल काही भागांमध्ये, तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी 2 ते 3 वाजल्यापासून ढगाळ वातावरण हे सक्रिय होईल आणि पावसाची जी सक्रियता आहे ती मोठ्या प्रमाणावर कुठेच या ठिकाणी वर्तवण्यात येत नाही. मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस बरसेल, तो पाऊससुद्धा त्या ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील जो भाग आहे त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती अत्यंत कमी आहे. काही भागांमध्ये जे आहे ढगाळ वातावरण सक्रिय असेल, पावसाची मोठी सक्रियता वर्तवण्यात येत नाही. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी बरसू शकतो. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये 26 मे रोजी पावसाची अपडेट असणार आहे. 26 मेला तर संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचा पावसाचं जे आहे ते अंदाज राहणार आहे. काही भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस असेल तर काही भागांमध्ये पावसाची सक्रियता ही अत्यंत कमी असणार आहे. तर हीच होती आपली आजची म्हणजेच की 26 मे रोजीची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.